नमस्कार मित्रांनो, Marathi Bol YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. e pik pahani हे आता किती महत्त्वाची झालेली आहे, हिचं महत्त्व काय, ही कशासाठी करावी लागते, याने काय फायदा होतो, काय नुकसान होतं, याची वारंवार माहिती आपण पाहिलेली आहे किंवा जवळपास सर्व शेतकऱ्यांना आता ही माहिती झालेली आहे. कारण मागील वर्षी ज्यावेळेस सोयाबीन कापूस अनुदान शासनानं जाहीर केलं, त्यासोबतच धान बोनस ज्यावेळेस जाहीर केलं, त्यावेळेस हे दोन्ही अनुदान देताना शासनानं ई पीक पाहणीला महत्त्व देऊनच हे अनुदान वाटप केलेलं आहे. यावरूनच एवढं लक्षात घेणं आवश्यक आहे की जर ई पीक पाहणी केलेली असेल तरच जे काय पुढील लाभ मिळणार आहेत ते लाभ आपल्याला मिळू शकतात, अन्यथा आपलं मोठं आर्थिक नुकसान देखील शेतकऱ्यांचं होऊ शकतं ई पीक पाहणी नसेल तर. त्यासोबतच या वर्षीच्या जी सुधारित पीक विमा योजना आहे, या योजनेमध्ये देखील पीक पावतीवरील पिकाचं नाव आणि ई पीक पाहणीच्या माध्यमातून नोंदवलेले पिकाचं नाव हे जर सारखं असेल तरच त्या शेतकऱ्याला पीक विमा योजनेमध्ये त्याचा अर्ज मंजूर केला जाईल, अशी एक अट टाकण्यात आलेली आहे. मग आता ह्या गोष्टीने ई पीक पाहणीचं महत्त्व तर अतिशय आहेच किंवा ई पीक पाहणी महत्त्वाची आहेच याबद्दल तर आपण बोलत नाही, परंतु आता ही ई पीक पाहणी सुरू कधी होणार? आता बऱ्याच जणांनी आपल्याला प्रश्न केले होते शेतकऱ्यांनी किंवा आधी ई पीक पाहणी करावी का आधी पीक विमा भरावा. आपण त्याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आधी ई पीक पाहणी करायची का आधी पीक विमा भरायचा, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू देखील शकता किंवा त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची तुम्ही माहिती घेऊ शकताय. परंतु आता महत्त्वाचं या ठिकाणी किंवा ही ई पीक पाहणी जी आहे खरीप हंगाम 2025 मधील ही चालू कधी होणार? याआधी बऱ्याच जणांकडून 15 जुलै 2025 पासून ई पीक पाहणी सुरू होणार आहे अशी माहिती दिली जात होती, परंतु जे काय हेल्पलाईन क्रमांक आहे किंवा जे ई पीक पाहणीचं जे हेल्पलाईन सर्व्हर जे आहे त्यांच्याशी ज्यावेळेस संपर्क केला आणि त्यांना ज्यावेळेस याबाबत विचारणा करण्यात आली त्यावेळेस त्यांच्याकडून एक अपडेट देण्यात आला आपल्याला की ई पीक पाहणी कधी सुरू होईल. मग त्यानुसार त्याच तारखेला आपल्याला ई पीक पाहणी करावी लागणार आहे. त्याआधी आपण ई पीक पाहणी करू शकत नाही. सध्या तुम्ही ॲपमध्ये जरी लॉग इन केलं तरी ॲपमध्ये देखील तुम्हाला सांगतं की शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी सध्या बंद आहे किंवा त्याची तारीख संपलेली आहे, असे मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी ॲपमध्ये पाहायला मिळत आहेत. मग नेमकी ई पीक पाहणी कधी सुरू होणार? शेतकऱ्यांना शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी कधी नोंदवता येणार? शेतकरी ई पीक पाहणी केल्यानंतर आपल्या सातबारावर कशी नोंद होणार, कधी होणार, यासाठी कालावधी किती असणार, या सर्व प्रश्नांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन महत्त्वपूर्ण आणि आपल्या मनातील प्रश्नांचं उत्तर आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतं. आता e pik pahani 2025 खरीप हंगाम, संपूर्ण वर्ष विषय वेगळा असतो, रब्बी विषय वेगळा असतो. काही जण म्हणतील सर ई पीक पाहणी होते, मी आत्ता केली. काही जणांचा विषय वेगळा असतो, ते सहाय्यक लॉग इन वेगळं असतं, शेतकरी लॉग इन वेगळं असतं, हे लक्षात घ्या. सद्यस्थितीमध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी ही 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे.
त्यांच्याकडून सांगण्यात आलं. आता 15 जुलैला बऱ्याच जणांकडून सांगत होतं की 15 जुलैपासून ई पीक पाहणी सुरू होईल. जरी झालीच तरी त्याचा देखील अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलं जाईल. परंतु घेतलेल्या माहितीनुसार आणि त्यांनी सांगितलेल्या तारखेनुसार 1 ऑगस्ट 2025 पासून ई पीक पाहणीची जी कार्यवाही आहे किंवा शेतकरी स्तरावरील जी ई पीक पाहणी आहे ती 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. आणि त्यानंतरचा जो कालावधी असणार आहे तो कालावधी 45 दिवसाचा कालावधी असतो. दरवर्षी आपल्याला माहिती आहे 1.5 महिन्याचा कालावधी आपल्याला ई पीक पाहणीसाठी मिळतो. मग त्यानुसार एक 45 दिवसाचा कालावधी शेतकरी स्तरावर असेल. त्यानंतर त्यामध्ये मुदतवाढ मिळेल नाही मिळेल त्याचं वारंवार आपण अपडेट घेत राहू. परंतु ई पीक पाहणी ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस 45 दिवस तुम्हाला कालावधी मिळतोच. या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये तुमची ई पीक पाहणी यशस्वीरित्या पूर्ण करणं आवश्यक आहे. आता याचा तोटा काय, फायदा काय, हे काय, ह्या गोष्टी आपण बऱ्याच वेळा घेतल्या किंवा आता जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहिती झालेल्या आहेत. कारण एक वर्ष नाही, आता 3 वर्ष झालं आपण या ई पीक पाहणी सोबत आहे. 3-4 वर्ष झाला आपण ई पीक पाहणी, ई पीक पाहणी, ई पीक पाहणी आपला रपाटा चालू आहे. हे ई पीक पाहणीनं नुकसान काय होतं हे गेल्या वर्षी दाखवून दिलं. ज्या शेतकऱ्यांनी धान बोनस आणि सोयाबीन कापूस अनुदानाअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना माहीत आहे की आपल्या एका चुकीमुळे आपल्याला किती मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ई पीक पाहणी अत्यंत महत्त्वाची आहे, एवढं डोक्यात घेण्याची आवश्यकता नाही. ई पीक पाहणी महत्त्वाची आहेच, परंतु ई पीक पाहणी 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होईल आणि त्यानंतर ई पीक पाहणी कशी करायची याची देखील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. याआधी देखील आपण बरेच व्हिडिओ ई पीक पाहणीवर टाकलेले आहेत. काही त्रुटी असतील, चुका असतील, दुरुस्ती असेल किंवा कशी करायची असेल, काही येणाऱ्या विविध अडचणी असतील, त्या सर्व अडचणींचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. यावर्षी जर की नव्याने काही अडचणी निर्माण झाल्या तरी देखील आपण त्यामध्ये अपडेट काय किंवा त्यामध्ये कशा पद्धतीने काम करता येतं याचा देखील अपडेट घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ई पीक पाहणी कधी सुरू होणार हे तर आपल्या लक्षात आलं असेल. 1 ऑगस्ट 2025 पासून ई पीक पाहणी सुरू होईल. तत्पूर्वी जर 15 जुलै 2025 ला सुरू झालं, कारण प्राथमिक माहिती सुरुवातीला काय आली होती की 15 जुलै, परंतु आज आपण त्यांच्या हेल्पलाईन नंबरला ज्यावेळेस कॉल करून विचारलं त्यावेळेस त्यांच्याकडून सांगण्यात आलं की 15 जुलैला ई पीक पाहणी सुरू होणार नाही, 1 ऑगस्ट 2025 पासून ई पीक पाहणी सुरू होईल आणि 45 दिवसाचा कालावधी असेल आणि त्यानंतरचा 45 दिवसाचा कालावधी हा सहाय्यक स्तरावरील नोंदीसाठी असेल. आता सहाय्यक स्तर नोंद आणि शेतकरी स्तरावरील नोंद ह्या दोन्ही वेगवेगळ्या बाबीत. सहाय्यक स्तरावरील नोंदी एकच व्यक्ती संपूर्ण गावाची ई पीक पाहणी करू शकतो, पण शेतकरी स्तरावरील मोबाईल क्रमांकावर पाठवलं, काही केलं, हे केलं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या शेतकरी स्तरावरील आहेत, त्यामध्ये डिफरन्स आहे. फक्त आपण शेतकरी स्तरावरचीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सहाय्यक स्तरावरची माहिती सध्या घेण्याची आवश्यकता नाही. जर आवश्यकता पडलीच तर ती देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दिलेली माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल, फायद्याची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.